कधी तुम्ही ऐकलंय का, एका लिंकवर क्लिक केल्याने तुमच्या अकाउंटमधले पैसे कमी झाले आहे? होय, खरं आहे. जर तुम्ही अनदर लिंकवर जर टॅप केलं असेल तर तुमच्या अकाउंटमधली संपूर्ण डिटेल्स ज्यांनी की लिंक टाकली आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकते. हे खरं आहे, कारण की पीएम किसानच्या लिंकवर क्लिक करतायत तर सावधान, मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर फसवणूक करणारे सर्वसामान्यांना जाळ्यात ओढत असतात. आता सायबर चोरट्यांनी फसवणूक करण्याचा नवा मार्ग शोधला आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी ही बातमी असणार आहे, कारण की सर्व शेतकरी आता जी पीएम किसानची लिंक दिसते त्यावर सर्व शेतकरी टॅप करत असतात. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर फसवणूक करणारे सर्वसामान्यांना जाळ्यात ओढत असतात. आता सायबर चोरट्यांनी फसवणूक करण्याचा नवा मार्ग शोधला आहे. पीएम किसानचा एपीके नावाच्या फसव्या लिंकद्वारे नावाच्या फसव्या लिंकद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यातून रक्कम काढून घेतली जात असल्याचे धक्कादायक प्रकार घडत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांनी सावधगिरी सावधगिरी बाळगायला हवी व कुठल्याही अननोन लिंकवर टॅप करू नये अशा सूचना निर्गमित केल्या आहेत. प्रलोभने दाखवून किंवा बनावट लिंक पाठवून ऑनलाईन फसवणूक करण्याचे प्रकार वाढले आहेत. इंटरनेटच्या माध्यमातून आर्थिक फायदा घेण्यासाठी ऑनलाईन फसवणूक करण्याचे नवनवीन फंडे सायबर चोरट्यांकडे दिसून दिसून येत आहे. फसवणुकीसाठी नेहमीच वेगवेगळे प्लॅटफॉर्म चोरट्यांकडे आढळत असल्याचे माहिती समोर आली आहे. गेल्या काही काळात अशी अनेक प्रकरणे समोर आली आहेत. यू पी आयद्वारे पेमेंट करताना जे वापरतो यू पी आय अन अज्ञात लिंकवर क्लिक करून त्याची माहिती घेऊन मोठ्या प्रमाणात पैसे गमावले लागले आहे. या फसवणुकीत गुन्हेगार आपल्या बँक खात्यात प्रवेश करून किंवा खोट्या ऑफरद्वारे पैसे हस्तांतरित करण्याचा प्रयत्न करतात. फिशिंग ईमेल, समाज माध्यमात, मोबाईल फोनवर एस एम एस संदेश, बनावट तंत्रज्ञान समर्थन, फोन कॉल, अधिकृत खरेदी आदींच्या माध्यमातून गुन्हेगारी ऑनलाईन फसवणूक करीत असतात. आता फसवणूक करण्यासाठी लिंकचा आधार घेतला जात आहे. फसव्या लिंकला टच केल्यानंतर मोबाईल हॅक हॅक होतो व P M hack P M Kisan ॲपचे अशी किंवा लिंक शेतकऱ्यांच्या मोबाईलवर येते, ती उघडताच मोबाईल हॅक होतो. मोबाईल लिंक असल्याच्या बँक खात्यातून पैसे सुद्धा काढले जातात. अशा स्वरूपाच्या घटना राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये घडल्या आहे. त्यासाठी तुम्ही सावधानगिरी बाळगायला हवी. यावर उपाय म्हणजे शेतकऱ्यांनी सावधानगिरी बाळगणे गरजेचं आहे. चुकून आपली फसवणूक झाल्यास त्वरित सायबर पोलिसांना कळवावे किंवा सिम कार्ड ताबडतोब काढून घ्यावे. अशी लिंक उघडल्यामुळे काही शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेले आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीची तक्रार करण्यासाठी किंवा उपाययोजना करण्यासाठी विलंब झाल्यास आर्थिक नुकसान भरून निघणे अशक्य असते. शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी व अशी लिंक मोबाईलवर आल्यास उघडू नये. अनावधानाने ती लिंक उघडल्यास फसवणूक टाळण्यासाठी किंवा फसवणूक झालेली रक्कम परत मिळवण्यासाठी सायबर पोलीसकडे तक्रार नोंदवावी असे आवाहन कृषी विभाग विभागाकडून करण्यात आले आहे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ तरी काळजीपूर्वक घ्यायला हवा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला हवा, कारण की तुमच्याच एखाद्या शेतकऱ्याची फसवणूक झाली तर त्या शेतकऱ्यांनी काय करावं आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
त्यासाठी व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून टाका, कारण की चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आणि महत्त्वाचे व्हिडिओ येत असतात.